बदलापूरमध्ये RSS वाल्यांची एक नामवंत शाळा, त्या शाळेमध्ये 3.5 आणि 4 वर्षाच्या 2 चिमुकल्यावर तिथला सफाई कामगार अत्याचार करतो आहे. खरं म्हणलं तर त्या ठिकाणी महिला असायला पाहिजे. अत्याचार केल्यानंतर हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न झाला. आई वडील पोलीस स्टेशनला गेले, 13 तास त्या पोलीस स्टेशनमध्ये होते. वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न त्यांनी केला. याचा संताप संपूर्ण बदलापूरमध्ये पसरला. सोशल मीडियावर हजारो अशा पद्धतीचे मेसेज यायला सुरुवात झालं आणि बदलापूरमध्ये लोकांनी बंडच केला. भारताच्या इतिहासामध्ये 75 सालानंतर 11 तास रेल्वे बंद असलेलं पहिल्यांदा मी बघत आहे. 25-30 हजार माणसं त्या रेल्वे ट्रॅकवर होते आणि त्यांची मागणी एकच आहे, शासनावर आमचा विश्वास नाही, प्रशासनावर आमचा विश्वास नाही, कोणावरही आमचा विश्वास नाही, फाशी द्या. याशी भयानक मागणी लोकांनी त्या ठिकाणी केलेली आहे. मुख्यमंत्र्याच्या अपिलाला लोक ऐकायला तयार नाही. स्वतः त्या ठिकाणी गिरीश महाजन 3 तास होते, कोणी ऐकण्याच्या परिस्थितीत नाही. शेवटी लाठीमार, अश्रुधूर याची चौकशी करण्याऐवजी आता लोकांना अटक करायला सुरुवात झालेला आहे. या संपूर्ण प्रकरणाची न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे, त्या आरोपीला फाशी मिळायला पाहिजे. या देशामध्ये कुठेही असा प्रकार घडता कामा नये. शासनाने स्वतःहून खुर्ची सोडली पाहिजे. या मागणी करता आणि संपूर्ण प्रकाराचा निषेध करण्याकरता महाविकास आघाडीच्या वतीनं 24 तारखेला Maharashtra बंद आहे. Solapur बी बंद राहील. Solapur हे मार्शलाचं शहर आहे, Solapur हे श्रमिकाचं शहर आहे. त्या दिवशी महाविकास आघाडीच्या वतीनं Solapur शहरातल्या नागरिकांना, श्रमिकांना व्यापाऱ्यांना, दुकानदारांना, कॉलेजच्या व्यवस्थापकांना सगळ्याला आमचे हात जोडून विनंती राहणार आहे, 24ला कडकडीत बंद करा आणि ही प्रवृत्ती पुन्हा उफाळता कामा नये. केवळ बदलापूर नाही आहे, कलकत्त्यामध्ये सुद्धा अशी घटना घडली, ठाण्यामध्ये सुद्धा अशी घटना घडली, त्या ठिकाणी अकोल्याला सुद्धा अशी घटना घडली. तासाला 4 घटना घडू लागलेल्या आहेत. भयानक परिस्थिती महिलावर आहे. आणि आज मी आरोप करतो आहे पंतप्रधान मोदीवर, तुम्ही आल्यापासून दुप्पट झालेलं आहे. कारण काय? बिल्किस बानोवर सामुदायिक बलात्कार करता, जन्मठेपेची शिक्षा होती, त्यांना तुरुंगामधून सोडता, वीराप्रमाणे त्यांचं स्वागत करता, ही लांछनास्पद बाब आहे. आणि तुम्ही अशा पद्धतीने प्रोत्साहन दिल्यामुळं या घटना घडू लागलेल्या आहेत. कोणाच्याही घरात घटना घडेल, म्हणून आम्ही एकजुटीने येणार. आम्ही शासनाला सांगितलं शांततेने बंद पाळू, त्यांनी जर परवानगी नाही दिलं, बंदी हुकूम मोडून आम्ही मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही, असं महाविकास आघाडीच्या वतीनं मी अपील करत आहे.
Chavan Hero Vida V1 electric scooter आता 94,700 रुपयांपासून उपलब्ध. खास शुभारंभानिमित्त डेबिट व क्रेडिट कार्डवर 39,000 रुपयांपर्यंत डिस्काउंट, 2.99% व्याजदराने कर्ज उपलब्ध. विडा पॉवर बाय हिरो. दोन काढता येण्याजोग्या battery, 165 kilometre certified range, extended battery warranty, running cost फक्त 18 पैसे पर किलोमीटर. पत्ता चव्हाण ऑटोमोबाईल्स, अक्कलकोट रोड, Solapur. संपर्क 8805986570.